राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Lokshahi Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
पुरोगामी संघर्ष परिषदेचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर सुभाष वायदंडे सर यांच्या प्रमुख उपस्थितीत पुरोगामी संघर्ष परिषदेचा भव्य मेळावा मोहोळ येथील शुभम लॉज कॉन्फरन्स हॉल येथे रविवार दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी आयोजित करण्यात आला आहे. वेळ दुपारी बारा वाजता. या मेळाव्यास पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख माननीय कृष्णाजी गायकवाड, सोलापूर जिल्हा अध्यक्ष माननीय उमेश वाघमारे, सोलापूर जिल्हा महिला कार्याध्यक्ष माननीय वनिता पवार, सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष माननीय प्रकाश गायकवाड, मोहोळ तालुकाध्यक्ष माननीय कड्याप्पा पवार, उत्तर सोलापूर तालुकाध्यक्ष माननीय संदीप देवकुळे, पंढरपूर तालुकाध्यक्ष माननीय भैया मस्के, मोहोळ युवक तालुकाध्यक्ष माननीय अभिजित नेटके आणि इतर सर्व पुरोगामी संघर्ष परिषदेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. तरी आपण आपण सर्वांनी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहावे ही विनंती. या मेळाव्यात काही नवीन इच्छुक पदाधिकारी यांना संस्थापक अध्यक्ष माननीय सुभाष वायदंडे सर यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात येणार आहे. या मेळाव्यास सोलापूर वरिष्ठ जिल्हाध्यक्ष माननीय शंकर कांबळे हेही उपस्थित राहून कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहेत.